व्यानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. नैवेद्यं निवेदयामि. हस्तं प्रक्षालनं समर्पयामि. पाणी सोडून द्यायचे आहे. नमस्कारान् समर्पयामि. अनेन बलावप्रविद्यां पूर्णाख्यं भगवान श्री महागणपते पाणी सोडून द्या. प्रियतां नमः. गणपतीला वाहिनी घ्या, तुझा पाठ घ्या, तुम्ही डोळ्यांना लावा.
पाणी लावून घ्या नेत्राभ्याम. मार्जनम. आता उत्तर दिशेला हनुमंताला नमस्कार करा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
हनुमंताय नमो नमः. श्रीबालगुरुभगवान नमस्कारं. ततो गंगाभ्यावाहनं. हातामध्ये अक्षदा घ्या. समस्त नदींचा, गंगा, यमुना, सरस्वती, सर्व नदींची प्रार्थना करा, ध्यान करा आणि त्या अक्षदा कलशामध्ये वाहून द्या. भगवान.
करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं तं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण.
सर, आज अ, gudipadwa मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. कशी तयारी आहे आणि काय काय कार्यक्रम आज दिवसभरात मंदिरामध्ये पार पडतात?
ओम साईराम. सर्व भक्तांना जे आहे त्या गुढीपाडव्याच्या मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आज gudipadwa आहे. ही गुढी जी आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद, आरोग्य, त्याच्या जीवनामध्ये यश चांगल्या रीतीने द्यावं अशी मी श्री साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज सकाळपासूनच जे आहे बाबांची का काकड आरती झाली, त्यानंतर अभ्यंग स्नान झालं, नंतर बाबांना जे आहे ते आभूषणे घालण्यात आलेली आहे आणि शिर्डी माझे पंढरपूर ही आरती झाल्यानंतर जे आहे ते दर्शन सुरू झालेलं आहे. दिवसभरामध्ये साडेचार वाजता जे द्वारकामाईमध्ये घंटानाद होईल, त्यानंतर पाच वाजता जे बाबांच्या रथाची जे आहे गावातून मिरवणूक काढली जाईल आणि त्यानंतर संध्याकाळी अ, धूप आरती होईल. साडेआठ वाजता जे आहे ते अ, मंदिरामध्ये कीर्तन होईल. अशा प्रकारे अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये हा गुढीपाडवाचा हिंदू नऊ वर्षाचा सण जो आहे तो साजरा करण्याच्या दृष्टीने जे आहे ते साईबाबा संस्थांनी साईबाबा संस्थांनी जो आहे तो तयारी केलेली आहे. त्याचप्रमाणे मंदिर सुद्धा जे आहे ते आकर्षक फुलांनी जे आहे ते सजवण्यात आलेलं आहे.